नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला चटपटीत असा अख्खा मसूर करून दाखवणार आहे. ग्रेव्ही करणार आहे मी. हे बघा, त्याच्यासाठी हा मसूर घेतलेला आहे. आम्ही भिजत ठेवलेला, 2 तास भिजत ठेवलेला. कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे. बघा, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तेल बघा छान असं गरम झालेलं आहे. आता जिरी टाकते. जिरी बघा चांगली फ्राय झालेली आहे. आता तेजपत्ता टाकते. तेजपत्ता बघा फ्राय झाल्यावर कांदा टाकते. कांदा टाकल्यावर बघा मिरची टाकते. ही कमी तिखटवाली मिरची आहे. कांदा चांगला असा फ्राय करून घ्यायचा. कांदा बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता हे खोबऱ्याचं वाटण टाकते. तेही चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. आलं लसूण असल्यामुळे छान असं परतून घ्यायचं, नाही तर असा वास येतो कच्चा. हे बघा छान परतून घ्यायचं. साधारण मी 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या, 1 इंच आलं घेतलेलं आणि थोडंसं खोबरं घेतलेलं. खोबऱ्याचं प्रमाण जास्त नाही घ्यायचं. खोबरं पण बघा छान असं खमंग भाजलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये मसाले टाकते. धना पावडर, हळदी, कश्मीरी लाल मिरची पावडर, घरगुती आमचं लाल तिखट आणि मीठ टाकते. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही तिखट टाकू शकता. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. हे बघा, धना पावडर मी 1 चमच घेतलेला, कश्मीरी मिरची पावडर मी अर्धा चमच घेतलेला. हे बघा मस्त मध्ये त्याला परतून घेत. मसाले बघा छान असे परतून झालेले आहेत. आता टॅमॅटो घेते, चांगलं परतून घेते टॅमॅटो पण. मसूर खूप गाळ शिजतात, ग्रेव्ही खूप घट्ट होते, म्हणून खोबऱ्याचं प्रमाण कमी घ्यायचं. खोबऱ्याचं प्रमाण शक्यतो कमीच घ्यायचं, म्हणजे जी भाजी बनवतो त्या भाजीची चव येते छान. आता ह्याला छान असं मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकते मी, नाही तर मसाले करपले जातील. मस्त मध्ये याला चांगली अशी ग्रेव्ही करून घ्यायची. हे बघा छान असा मसाला परतून झालेला आहे. आता हा भिजवलेला मसूर टाकते मी. मसूर टाकल्यावर हे चांगलं असं परतून घ्यायचं. कोथिंबीर टाकते थोडीशी वरून मी. छान असं परतून घेते. हे बघा मसाल्यामध्ये मसूर छान परतलेला आहे.
आता हे गरम पाणी टाकते मी. गरम पाणी टाकल्यावर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि छान ह्याला असं परतून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाका. मसूर काही जास्त वेळ भिजवायची गरज नसते, मसूर लवकर भिजला जातो. मी अजून पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. मला जेवढी रस्सा भाजी पाहिजे तेवढं मी पाणी टाकलेलं आहे. आता झाकण ठेवते आणि लो टू मीडियमवर ह्याला चांगलं असं शिजवून घेते. हे बघा, मसूर छान असा शिजलेला आहे. बघा, मी एवढी ग्रेव्ही ठेवलेली आहे. छान शिजलेला आहे मसूर, लवकर शिजला जातो. कुकरला मी केली नाही ही भाजी, कढईमध्येच केली, लवकर शिजला जातो. हे बघा, मस्तमध्ये ग्रेव्ही झालेली आहे. तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे. हे बघा, मस्तमध्ये तयार झालेली आहे. आता एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, तयार झालेली आहे मसूरची ग्रेव्ही भाजी. हे बघा, किती छान असं वरून मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर मी बनवलेली मसाल्याची ग्रेव्ही तुम्हाला कशी वाटली, सॉरी, मसूरची ग्रेव्ही तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.